नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकतो आज आपल्याकडं ढगाळ वातावरण आहे आणि आपण सध्या कांद्याच्या दारेवरती आहोत. कांदा लागवडीला आपल्याला पहिल्यांदाच उशीर झालेला आहे. काही आपला म्हणजे असा मोठ्या लिंबाच्या आकाराचा काही कांदा झालेला आहे, काही कारणास्तव काही कांदा हा उशिरा लागवड झालेला आहे. आपल्याकडं आज लाईट नाही आहे, आपल्याकडं सोलरचा पाणी चालू आहे. आता दीडशे नळ्यावरून सोलरचं पाणी येतं आहे, फार कमी प्रेशर देत आहे. तर सोलरमध्ये काहीतरी थोडी अटीमध्ये शिथिलता करणं काळाची गरज आहे, कारण आपण डी पी देत नाही आहात शेतकऱ्यांना, नवीन वीज कनेक्शन देत नाही आहात आणि शेतकऱ्याचं क्षेत्र विभागले गेलेलं आहे, जास्त लांब लांबणीवरती आहे. काही क्षेत्र विहिरीच्या जवळ आहे तर काही किलोमीटर दोन किलोमीटरवरती आहे. तर सरकारला एवढीच विनंती आहे की तीनचा सोलर आपण देऊच नका, पाच ते पाचच्या वरती आपण जे अडीच एकराच्या आतील शेतकऱ्यांना अडी तीन एच पीचा सोलर देता तो देऊ नका. आपण साडेसात एच पी, दहा एच पी, पा कमीत कमी पाच एच पी द्या, जेणेकरून शेतकऱ्यांची म्हणजे कसं विस्तवातनं निघून फुफुट्यात पडल्यासारखं अवस्था आता शेतकऱ्याची झालेली आहे. आपण त्यांना पाच एच पीच्या पुढचाच पंप द्यावा. ढगाळ वातावरण आहे, गेली दोन दिवस तीन चारच्या नंतर सोलर चालत नाही. तो जवळ असता किंवा पाच एच पीच्या पुढचा असता तो काही प्रमाणात चालू शकला असता. सोलापूरमध्ये काल कडगडा गडगडाटासह पाऊस झालेला आहे आणि त्याचा परिणाम हा द्राक्ष बागायतदारांना तर फार मोठ्या प्रमाणात सोसावा लागणार आहे. केंद्र सरकारने निर्यातबंदी उठवल्यानंतर कांद्याचे भाव काही चढ्या प्रमाणात राहतील अशी अपेक्षा आहे. सोलापूरचे कालचा बाजारभाव हा पंचवीसच्या आसपास काहीतरी निघाला असं काय भेटलं, बघू काय परिणाम होतात. नक्कीच यंदा कांद्यासाठी पुन्हा एकदा पोषक असं भावाचं वातावरण राहणार आहे अशी अपेक्षा आहे मित्रांनो. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपला चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करत चला. जय हिंद, जय महाराष्ट्र.